आणि याच अनुषंगाने मनसे प्रमुख Raj Thackeray यांची प्रतिक्रिया आली आहे, पाहूया. आधी राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असं Raj Thackeray म्हणतायत. एक देश एक निवडणूकवर Raj Thackeray प्रतिक्रिया दिलेली आहे. आपल्या एक्स पोस्टमध्ये ते म्हणतायत, एखाद्या राज्यात सरकार कोसळलं किंवा तिथली विधानसभा बरखास्त झाली तर तिकडे आधी निवडणूक होणार का? त्या राज्याने लोकसभेचा कार्यकाळ संपेपर्यंत वाट पाहायची का? किंवा समजा काही कारणाने लोकसभेच्या मध्यावधी निवडणुका लागल्या तर देशातील सगळ्या निवडणुका परत होणार का? असा कुठलाच खुलासा झालेला नाही, तो कदाचित होईल असो. पण एक देश एक निवडणूक हे सर्व ठीक आहे. आधी राज्यातल्या महापालिका नगरपालिकांच्या निवडणुका घ्या. येत्या ऑक्टोबर 2024 मध्ये कित्येक महापालिकांमध्ये नगरपालिकांमध्ये प्रशासक येऊन आता 4 वर्ष होतील. इतका काळ नगरसेवक नाहीत म्हणजे लोकप्रतिनिधी नाहीत हे जास्त महत्त्वाचं नाही का? स्थानिक स्वराज्य संस्थांचा थेट संबंध सामान्य माणसांच्या जगण्याशी, त्यांच्या प्रश्नांशी असतो. त्याच्याच निवडणुका होत नसतील तर सामान्य माणसांना जायचं कोणाकडे?